Hi friends, आज आपण खूप सोप्या पद्धतीने मसाला अंडा राईस बनवायचा आहे. याच्यासाठी खूपच कमी सामान लागते आणि सोप्या पद्धतीने अतिशय झटपट हा भात होतो आणि खूप चविष्ट आणि चवीला खूपच चांगला, आपल्याला चायनीजसुद्धा खाण्याची इच्छा होत नाही. तर हा त्याच्यासाठी आपण रात्री शिल्लक राहिलेला हा मसाला भात घेतलेला आहे. त्याच्यातला आपण कढीपत्ता ते काढून टाकायचा आहे आणि हा भात घेतलेला आहे. आपण मोकळा भात असेल तर खूपच चांगलं, त्याच्यामध्ये पाणी नसायला पाहिजे. त्याच्यासाठी आता आपण एक अंडं घेतलेलं आहे. अंड्यामध्ये चटणी थोडी टाकायची आहे, आपल्या आवडीनुसार चटणी टाकायची आहे. चटणी आणि मीठ, मसाला भाताला पण मीठ होतं, त्याच्यामुळे आपण मीठ थोडंसं टाकायचं आहे, जसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. ते चांगलं व्यवस्थित खलून घ्यायचं आहे. हा आपण तवा ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपण एक पळी तेल ओतायचं आहे. ते तेल व्यवस्थित चांगलं तापू द्यायचं आहे. तेल आता चांगलं तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण हे खाल्लेलं अंडं टाकायचं आहे. व्यवस्थित त्याला चांगलं खालून भाजू द्यायचं आहे. चांगला वास येतो मग याचा, अतिशय चांगला सुगंध वास येत आहे. आता याच्यावर आपण हा जो मसाला भात होता तो सगळा टाकायचा आहे आणि हा आता आपण चांगला परतायचा आहे, चांगला परतून घ्यायचा आहे. व्यवस्थित हा भात आपला चांगला परतून घ्यायचा आहे आपण. पहा किती सोप्या पद्धतीने आणि खूप छान आपला हा भात झालेला आहे. याच्यामध्ये हे अंडा मिक्स केल्यानंतर इतका मस्त वास येतो याचा. आणि आता गॅस मोठा करायचा आहे. मोठा गॅस करून हे चांगलं तडतडू द्यायचं आहे. आता भात सगळा तडतडतो आणि याची चव चांगली लागते. अतिशय सोप्या पद्धतीने हा भात दाखवलेला आहे आणि चवीला एकदम चांगला, चटपटीत, मुलांना खूप आवडते हे. संध्याकाळचा राहिलेला भात खायला मुलं टाळाटाळ करतात. अशा पद्धतीने त्यांना भात दिला तर ते नको म्हणत नाहीत आणि मोठ्या माणसांना सर्वांना हा भात चांगला आहे. फक्त लहानच मुलं नाही तर मोठी माणसंसुद्धा हा आवडीनं खातील. आणि आपल्याला शिल्लक राहिलेला भात खायला नको वाटतो, पण या पद्धतीनं भात कसा संपून गेला हे पण कळायचं नाही. या पद्धतीनं तुम्ही नक्की रेसिपी करून पहा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी तुम्ही केलेली कशी झाली हे मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. अशा वेगवेगळ्या रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.